दशक पाचवा, समास दहावा, सिद्ध लक्षण. श्रीराम. मागे बोलिला संसारिक त्यागे विण नव्हे की साधक, ऐका हो याचा विवेक, ऐसा असे श्रीराम. सन्मार्ग तो जीवी धरणे, अनमार्गाचा त्याग करणे, संसारिका त्याग येणे प्रकारे ऐसा श्रीराम. कुबुद्धी त्यागे विण काही, सुबुद्धी लागणार नाही, संसारिका त्याग पाही, ऐसा असे श्रीराम. प्रपंची वीट मानिला, मने विषय त्याग केला, तरीच पुढे अवलंबिला परमार्थ मार्ग श्रीराम. त्याग घडे अभावाचा, त्याग घडे संशयाचा, त्याग घडे अज्ञानाचा, शनै शनै श्रीराम. ऐसा सूक्ष्म अंतर्त्याग उभयास घडे सांग, निस्पृहास बाह्यत्याग विशेष आहे श्रीराम. संसारिका ठाई ठाई बाह्यत्याग घडे काही, नित्यनेम श्रवण नाही त्यागे विण श्रीराम. फिटली आशंका स्वभावे, त्यागे विण साधक नव्हे, पुढे कथेचा अन्वये सावध ऐका श्रीराम. मागा झाले निरूपण साधकाची ओळखण, आता सांगिजेल खूण सिद्ध लक्षणाची श्रीराम. साधू वस्तू होऊन ठेला, संशय ब्रह्मांडा बाहेरी गेला, निश्चय चळेना ऐसा झाला, या नाव सिद्ध श्रीराम. बद्धपणाचे अवगुण मुमुक्षुपणी नाही जाण, मुमुक्षुपणाचे लक्षण साधकपणी नाही श्रीराम. साधकासी संदेह वृत्ती पुढे होतसे निवृत्ती, या कारणे निस्संदेह श्रोती साधू ओळखावा श्रीराम. संशयरहित ज्ञान तेची साधूचे लक्षण, सिद्धा अंगी संशयहीन लागेल कैसा श्रीराम. कर्ममार्ग संशय भरला, साधनी संशय कालवला, सर्वांमध्ये संशय भरला, साधू तो निस्संदेह श्रीराम. संशयाचे ज्ञान खोटे, संशयाचे वैराग्य पोरटे, संशयाचे भजन वोखटे, निर्फळ होय श्रीराम. व्यर्थ संशयाचा देव, व्यर्थ संशयाचा भाव, व्यर्थ संशयाचा स्वभाव, सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाचे व्रत, व्यर्थ संशयाचे तीर्थ, व्यर्थ संशयाचा परमार्थ, निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाची भक्ती, व्यर्थ संशयाची प्रीती, व्यर्थ संशयाची संगती, संशय वाढवी श्रीराम. व्यर्थ संशयाचे जिणे, व्यर्थ संशयाचे धरणे, व्यर्थ संशयाचे करणे, सर्व काही श्रीराम. व्यर्थ संशयाची पोथी, व्यर्थ संशयाची व्युत्पत्ती, व्यर्थ संशयाची गती, निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाचा दक्ष, व्यर्थ संशयाचा पक्ष, व्यर्थ संशयाचा मोक्ष होणार नाही श्रीराम. व्यर्थ संशयाचा संत, व्यर्थ संशयाचा पंडित, व्यर्थ संशयाचा बहुश्रुत, निश्चये विण श्रीराम. व्यर्थ संशयाची श्रेष्ठता, व्यर्थ संशयाची व्युत्पन्नता, व्यर्थ संशयाचा ज्ञाता, निश्चये विण श्रीराम. निश्चय विण सर्व काही, अणुमात्र ते प्रमाण नाही, व्यर्थची पडिले प्रवाही, संदेहाचे श्रीराम.
निश्चय विण जे बोलणे ते अवघेची कंटाळवाणे, बाष्कळ बोलिजे वाचाळपणे निरार्थक श्रीराम. असो निश्चय विण जे वल्गना ते अवघीच विटंबना, संशये काही समाधाना उरी नाही श्रीराम. म्हणून संदेहरहित ज्ञान निश्चयाचे समाधान, तेची सिद्धांचे लक्षण निश्चयसी श्रीराम. तव श्रोता करी प्रश्न निश्चय करावा कवण, मुख्य निश्चयाचे लक्षण मजो निरोपावे श्रीराम. ऐक निश्चय तो ऐसा मुख्य देव आहे कैसा, नाना देवाचा वळसा करूची नये श्रीराम. जेणे निर्मिले सचराचर त्याचा करावा विचार, शुद्ध विवेके परमेश्वर ओळखावा श्रीराम. मुख्य देव तो कवण भक्ताचे कैसे लक्षण, असत्य सांडून ओळखण सत्याची धरावी श्रीराम. आपल्या देवास ओळखावे मग मी कोण हे पहावे, संग त्यागून राहावे वस्तुरूप श्रीराम. तोडावा बंधनाचा संशय करावा मोक्षाचा निश्चय, पहावा भूतांचा अन्वय व्यतिरेकेसी श्रीराम. पूर्व पक्षेसी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत, मग पावावा निवांत निश्चय देवाचा श्रीराम. देहाचे नियोगे संशय करी समाधानाचा क्षय, चळो नेदावा निश्चय आत्मत्वाचा श्रीराम. सिद्ध असता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान, या कारणे समाधान आत्मनिश्चय राखावे श्रीराम. आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी श्रीराम. आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरो नये श्रीराम. निरोपिले निश्चयाचे लक्षण परी हे न कळे सत्संगे वीण, संतांसी गेल्या शरण संशय तुटती श्रीराम. आता असो हे बोलणे ऐका सिद्धांची लक्षणे, मुख्य निस्संदेहपणे सिद्ध बोलिजे श्रीराम. सिद्ध स्वरूपी नाही देहो तेथे कैचा हो संदेहो, या कारणे सिद्ध पाहो निस्संदेही श्रीराम. देह संबंधाचे निगुणे लक्षणासी काये उणे, देहातीताची लक्षणे काये म्हणून सांगावी श्रीराम. जे लक्षवेना चक्षुसी त्याची लक्षणे सांगावी कैसी, निर्मळ वस्तू सिद्ध त्यासी लक्षणे कैसी श्रीराम. लक्षणे म्हणजे केवळ गुण वस्तू ठाईची निर्गुण, तेची सिद्धांचे लक्षण वस्तुरूप श्रीराम. तथापि ज्ञानदशकी बोलिले म्हणून वक्तृत्व आटोपिले, न्यूनपूर्ण क्षमा केले पाहिजे श्रोती श्रीराम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षणनाम समास 10वा समाप्त. दशक 5वा समाप्त.
दशक 5वा, समास 10वा, सिद्ध लक्षण. श्रीराम. श्री समर्थ म्हणतात की गेल्या समासाच्या शेवटी श्रोत्यांनी एक प्रश्न विचारला होता की प्रापंचिक माणूस त्याग केल्याशिवाय साधक होऊ शकत नाही का? या संबंधीचा विचार असा आहे. कुणाही साधकाला सन्मार्गाचा अंतःकरणापासून स्वीकार करावा लागतो आणि असत मार्गाचा त्याग करावा लागतो. या प्रकारचा त्याग करणे सांसारिक माणसाला सहज शक्य आहे. कुबुद्धीचा त्याग केल्याखेरीज सुबुद्धी उत्पन्न होत नाही. सांसारिक माणूस कुबुद्धीचा त्याग सहज करू शकतो. त्याने अशा प्रकारे त्याग करावा. मनाने प्रपंचाचा वीट आला पाहिजे आणि मनपूर्वक विषयांचा त्याग केला पाहिजे, तरच पुढे परमार्थ मार्गाचे अवलंबन करता येते. साधकाने नास्तिकपणाचा त्याग करावा, संशयाचा त्याग करावा, म्हणजे पुढे हळूहळू अज्ञानाचा त्याग घडू लागतो. प्रापंचिक साधक किंवा निस्पृह साधक असो, अशा प्रकारचा सूक्ष्म अंतस्थ त्याग दोघांनाही करावाच लागतो. जो प्रापंचिक नसेल त्या निस्पृह साधकाला बाह्य त्यागही विशेष करून आवश्यक आहे. प्रापंचिक माणसालाही ठाई ठाई थोडा तरी बाह्य त्याग करावाच लागतो. त्याशिवाय त्याला अध्यात्मश्रवण, नित्यनेम इत्यादी काहीच घडणार नाही. या प्रकारे शंकेचे समाधान झाले. त्यागाशिवाय कुणीही साधक बनू शकतच नाही हे शंकेचे उत्तर आहे. आता पुढील विषयाचा संदर्भ लक्षपूर्वक ऐकावा. मागील समासात साधक कसा ओळखावा, त्याची लक्षणे कोणती याविषयी निरूपण झाले. आता सिद्ध लक्षणाची खूण सांगतो. जो साधक ब्रह्मरूप होतो, वस्तूच होऊन राहतो, ज्याचा संशय ब्रह्मांडाबाहेर गेलेला असतो आणि कुठल्याही परिस्थितीत आत्मस्वरूपाविषयी ज्याचा निश्चय ढळत नाही त्याला सिद्ध म्हटले जाते. बद्धपणात जे अवगुण असतात ते मुमुक्षुपणात नसतात आणि मुमुक्षुपणाची लक्षणे साधकपणात दिसून येत नाहीत. साधकाची संदेहवृत्ती पुढे पूर्ण नाहीशी होऊन तो जेव्हा निस्संदेह होतो तेव्हा तो सिद्ध साधू म्हणून ओळखावा. संशयरहित ज्ञान हे साधूचे मुख्य लक्षण असते. जो सिद्ध होतो त्याच्या ठिकाणी हीन संशय उत्पन्न होईलच कसा? कर्ममार्ग संशयाने भरलेला आहे. परमार्थाच्या साधनेतही संशय कालवलेला आहे. या प्रकारे सर्वत्र संशय भरून राहिलेला असतो. फक्त एक साधू पुरुष मात्र निस्संदेह असतो. संशयासहित असलेले ज्ञान खोटे असते. संशयासहित वैराग्यही आश्रयहीन असते. संशयासहचे भजनही वाईट असून ते निष्फळ होते. ज्या देवाविषयी संशय असेल तो देव व्यर्थ होय. जेथे संशय आहे तो भावही व्यर्थ व ज्याचा स्वभाव संशयी असेल तोही व्यर्थच. संशय असेल ते सर्व काही व्यर्थच ठरते. संशयसहित व्रत, संशयसहित तीर्थयात्रा दोन्ही व्यर्थ आहेत. निश्चयाशिवाय संशयाने केलेला परमार्थही व्यर्थच ठरतो. संशयाने केलेली भक्ती, संशययुक्त प्रीती आणि संशयाने केलेली संगत यामुळे संशय मात्र वाढतो.
संशयाने भरलेले जीवन, प्रत्येकाबद्दल संशय धरणे आणि जे काही करावयाचे ते संशय ठेवूनच करावयाचे असे झाले तर सर्व काही व्यर्थच होते. संशयाने भरलेला अध्यात्मग्रंथ, संशययुक्त व्युत्पत्ती दोन्ही व्यर्थ आहेत. संशयामुळे माणसाला चांगली गतीही मिळत नाही. संशयाने भरलेली सावधानता, संशयाने एखाद्याची बाजू घेणे, पक्ष घेणे व्यर्थ आहे. जो संशयी असेल त्याला मोक्षप्राप्ती होऊच शकत नाही. संशयग्रस्त असलेला संत, पंडित अथवा बहुश्रुत विचारवंत कुठल्याही बाबतीत निश्चय नसेल तर ते व्यर्थच ठरतात. संशयावर उभारलेली श्रेष्ठता, व्युत्पन्नता किंवा ज्ञान निश्चयाच्या अभावी व्यर्थच असते. या जगात कुठलीही गोष्ट निश्चित नसेल तर ती अणुमात्र प्रमाण मानली जात नाही. संशयाच्या प्रवाहात जे सापडते ते सर्व व्यर्थ वाहतच जाते. वक्त्याचे बोलणे जर निश्चयात्मक नसेल तर ते कंटाळवाणे ठरते. बाष्कळपणाने तो उगीच बडबड करतो, त्यामुळे ती निरर्थक ठरते. निश्चयाशिवाय जी वल्गना केली जाते ती खरोखर विटंबनाच असते. संशयामुळे समाधानाला ठावच उरत नाही. म्हणून संदेहरहित ज्ञान आणि आत्मज्ञानाच्या निश्चयामुळे त्याच्या ठिकाणी असणारे समाधान हेच सिद्धाचे लक्षण होय. तेव्हा श्रोत्याने प्रश्न केला की कोणता निश्चय करावा, निश्चयाचे मुख्य लक्षण काय ते मला समजावून सांगावे. श्री गुरु म्हणतात, मुख्य देव कसा आहे हे जाणणे म्हणजे निश्चय होय. नाना देवाच्या गलबल्यात आपण पडूच नये. ज्याने हे चराचर विश्व निर्माण केले त्याच्या संबंधी विचार करावा. शुद्ध विवेकाच्या बळावर परमेश्वर म्हणजेच मुख्य देव कोणता हे ओळखावे. मुख्य देव कोणता, भक्ताचे लक्षण काय हे सत्याची कास धरून व विवेकाने असत्य बाजूस सारून जाणून घ्यावे. आपल्या उपास्य देवतेला ओळखावे. मग आपल्या खऱ्या स्वरूपाचा शोध घ्यावा आणि मीपणाचा त्याग करून वस्तुरूप होऊन राहावे. मी बद्ध आहे हा विकल्प तोडून टाकावा व मी मुक्तच आहे असा मोक्षाचा निश्चय करावा. पंचमहाभूतांचा अन्वय व्यतिरेकासह म्हणजेच सृष्टीची उभारणी व संहारणी यांच्यासह विचार करावा. पूर्व पक्ष म्हणजे मी देह आहे आणि सिद्धांत म्हणजे मी म्हणजे देह नव्हे हे कळून येणे व अधिक सखोल निधिध्यासाने स्वस्वरूप अनुभव येणे. त्यावेळी प्रकृतीचा अंत होतो व मग त्या अनुभवामुळे तो निश्चय कधी चळत नाही. मी देह असे वाटते त्यामुळेच संशय उत्पन्न होतात व ते समाधान क्षीण करतात. म्हणून मी आत्मा आहे हा निश्चय कधी ढळू देऊ नये. आत्मज्ञान स्वयंसिद्धच आहे, पण त्याचे विस्मरण झाल्याने मी देह असा देहाभिमान उत्पन्न होतो व त्यामुळे संदेह होतो. म्हणून मी आत्मा आहे असा दृढ निश्चय करावा म्हणजे शाश्वत समाधान लाभते.
मी देह आहे ही देहबुद्धी जर दृढ झाली तर विवेकाची शुद्धी घडते, म्हणजे विवेक लोपतो. म्हणून आत्मबुद्धी सुदृढ करावी. आत्मबुद्धीचा निश्चय शब्दज्ञानाने दृढ होत नाही, तर स्वरूपानुभव झाल्याने आत्मबुद्धी दृढ होते. हेच मोक्षरूपी लक्ष्मीचे ऐश्वर होय. म्हणून मी आत्मा आहे हे कधीच विसरू नये. आतापर्यंत निश्चय म्हणजे कोणता त्याचे लक्षण सांगितले, पण सत्संगाशिवाय ते कळत नाही. संतांना शरण गेल्यानेच सर्व संशय नष्ट होतात. आता हे बोलणे पुरे झाले. सिद्ध पुरुषाची लक्षणे आता ऐका. जो पूर्ण निस्संदेह होतो त्यास सिद्ध म्हणावे. ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी देहच नाही तर मग संदेह कुठला? म्हणूनच सिद्ध हा नेहमी निस्संदेह असतो. देहाचा संबंध जेथे असतो तेथे त्रिगुण असतात, म्हणून लक्षणांची उणीव नसते. देहातीत असतो तो गुणातीतही असतो, तर त्याची लक्षणे सांगणार तरी कशी? जे डोळ्यांनी म्हणजे इंद्रियांनी जाणता येत नाही, जे इंद्रियातीत आहे त्याची लक्षणे कशी सांगणार? सिद्ध हा निर्मळ आत्मवस्तूशी एकरूप होतो, तर त्याची लक्षणे कशी असणार? लक्षणे त्रिगुणांच्या योगे भासतात आणि आत्मवस्तू तर गुणातीत असते. सिद्ध हा परमात्म स्वरूप असतो, म्हणून तोही गुणातीत असतो, हेच त्याचे लक्षण होय. तथापि हा विषय पुढे ज्ञानदशकात सांगितला असल्याने येथील बोलणे आता आटोपते घेतो. यात जे कमी अधिक असेल त्याबद्दल श्रोत्यांनी क्षमा करावी असे समर्थ म्हणतात. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धलक्षणनाम समास दहावा समाप्त. दशक पाचवा समाप्त.